नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे मटर पनीर पुलाव कसा करायचा आहे ते बघणार आहोत. त्यासाठी इथे दोन तीन मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, कोथिंबीर, पनीर, मटर, त्याचनंतर एक टोमॅटो, एक बटाटा, गाजर, बारीक कट केलेला कांदा. मी इथे तांदूळ घेतलेला एक बाऊल. हा मटर पनीर पुलाव आपण कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा घालू शकतात. त्यानंतर मी इथे मोहरी, जिरं, लसूण, अद्रक, त्यानंतर मिरची, इथे तमालपत्र एक ते दोन टाकलेलं आहे. तुम्ही तुम खडी मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकतात. नंतर मी इथे पनीर घालून दोन मिनिट पनीर फ्राय करून घेणार आहे. त्याचबरोबर मी इथे सगळे साहित्य कट केलेले इथे घालून घेणार आहे. पहिले आपण कांदा घालायचा. कांदा थोडासा लालसर होईल झाला की आपण बाकीचं इथे सर्व टाकून देणार आहोत. या पद्धतीने तुम्ही मटर पनीर पुलाव करून पहा, खूप छान लागतो खायला. आपण इथे सर्व टाकून झालेलं आहे. दोन मिनिट आपण हे तेलामध्ये भाजून घेणार आहोत. भाजून झाल्याच्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद घालायची. शक्यतो आपण तेलामध्येच हळद घालायची, जेणेकरून कलर छान येतो. नंतर येथे मी धुवून तांदूळ घालणार आहे. तांदूळ घालून चांगलं हलवून घ्यायचं. दोन मिनिट आपण इथे तांदूळ हलवून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच बाउलनी मी इथे दीड बाउल पाणी घालणार आहे. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर इथे झाकण लावून मी दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. दोन शिट्ट्या झाले झालेल्या आहेत आपल्या. आपण इथे कुकर उघडून पाहू पाहू शकता आपलं इथे मटर पालक पनीर मस्त तयार झालेले आहे. गरम गरम आपण इथे कोशिंबीरसह सर्व करूया. या पद्धतीनं खायला मटर पालक पुलाव छान लागतो. आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.